तर लाडकी बहीण किती रागात आहे हे यावरून दिसत असल्याचं विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार म्हणालेत. त्याचबरोबर आज पाटी काढली आहे तर उद्या हीच पाटी लाडकी बहीण डोक्यात घालेल अशी टीकाही वडेट्टीवार यांनी केली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या कार्यालयाबाहेर करण्यात आलेल्या तोडफोडी प्रकरणी वडेट्टीवार यांनी ही प्रतिक्रिया दिली.
राणे साहेब या ना.
तिच्या मनामध्ये या सरकारच्या संदर्भात त्या लाडक्या बहिणीला किती चीड आहे हे सहाव्या मजल्यावर घुसून, मंत्रालयात घुसून या माझ्या लाडक्या बहिणीने दाखवून दिलं आहे की तुम्ही नालायक आहात, तुम्ही सत्तेवर बसण्याचे लायकीचे नाही आहात. आज त्यांनी मंत्रालयात जाऊन पाटी काढली, उद्या तिचा राग अनावर झाला तर यांच्या डोक्यावर पाटी हाणेल, इतका प्रचंड राग या भगिनींच्या मनात आहे. आणि हे लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून मिरवत आहेत. जरा लाडक्या बहिणींच्या भावना समजा, त्यांच्या सुरक्षितेच्या संदर्भात काहीतरी विचार करा. आज ती असुरक्षित स्थळाला समजून हे झालेलं प्रकरण त्यामुळे कदाचित असेल असं मला वाटतं.
Zee चोवीस तास.